नमस्कार, माझं नाव जालिंदर दिनकर ठवरे, अ, प्राथमिक पदवीधर शिक्षक आहे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रेवकी. आज आर के पब्लिक स्कूल या शाळेमध्ये जेव्हा आम्ही आणि आमचे विद्यार्थी या ठिकाणी जेव्हा एंट्री केली, एंट्री करत असतानाच आम्हाला असं लक्षात यायला आलं की अ, ज्या अर्थी या ठिकाणी तुम्ही अ, हे मॉडेल आणि या ठिकाणी ते झेंडे वगैरे बेस्ट लावलेत, तर या याच्यावरूनच आपल्याला असं लक्षात येतं की आतमध्ये काहीतरी खास आहे. आणि अक्षरशः जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो, त्या स्टॉलची रचना असेल, रचना केल्यानंतर त्या त्या ठिकाणचं साहित्य, त्या ठिकाणचं त्या विद्यार्थ्यांचं प्रेझेंटेशन अतिशय मनाला लाभ लोभलं आणि अतिशय छान प्रेझेंटेशन सर्वच शाळेने के या ठिकाणी केलेलं दिसलं. आणि विशेष म्हणजे या शाळेने जे ऑर्गनायझेशन या म, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं केलं ते अतिशय उच्च दर्जाचं होतं. असं जेव्हा आम्ही राज्यस्तरावर जातो, तालुका जिल्हा स्तरावर जातो, त्या ठिकाणी देखील असं नियोजन पाहायला भेटत नाही. अशा प्रकारचं छान आणि बेस्ट नियोजन आर के पब्लिक स्कूल गेवराई यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं. पुनश्च एकदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेवकीच्या वतीनं या सर्व आर के टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. Thank you sir.